वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
रायगड येथून सुरू झालेली राष्ट्रवादी काँग्रेसची निर्धार परिवर्तन संकल्प यात्रा शुक्रवारी jalgaon त पोहोचली. सायंकाळी रिंगरोडवरील मणियार मैदानावर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, विधानसभेचे माजी सभापती दिलीप वळसे पाटील, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, फौजिया खान, जयदेव गायकवाड, माजी खासदार ईश्वरलाल जैन, माजी मंत्री गुलाबराव देवकर, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील, ईश्वर बाळबुधे, अनिल भाईदास पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे सध्या गर्वाची भाषा करीत आहे. राज्यातील महापालिका पैशाच्या बळावर विकत घेतल्यानंतर ते बारामतीत विजय मिळवू अशा वल्गना करीत आहे.
याचा उत्तर जनतेला मिळायला नको? इथले गिरीश महाजन बऱ्याचशा महानगरपालिका जिंकल्या, काय मनात आलं कुणाला माहिती, एकदम कुणाला तरी सांगितलं. आता वरिष्ठांनी सांगितलं तर बारामतीमध्ये जातो, बारामती जिंकतो. ये बारामतीला बघतो तुझ्याकडे, बारामतीला येऊनच दाखवा, स्वागत करू. परंतु बारामतीला विकत घेण्याची भाषा केली ना तर आम्ही असं तसं गप्पा बसणार नाही, हे आम्ही खपवून घेणार नाही. अरे पन्नास पन्नास वर्ष बारामतीकर मला आणि माझ्या चुलत्याला निवडून देणार, ही कुठला सोमटणं आलाय तिथं? काय उठसूट काही बोलायचं. मंत्री झाला म्हणजे काही शिंगा आली काय, का फार अक्कल आली? ही भाषा बरी नाही.
त्यांनी बारामती विकत घेण्याची भाषा करू नये. गेली पन्नास वर्षे तेथील जनता मला व माझ्या काकांना निवडून देत आहे. हे कुठलं आलं आहे सोपाटणं? त्यांनी बारामतीला यावेच, आपणही त्यांना बघतो. त्यांच्याकडे अशी भाषा कुठून येते हे समजत नाही. ही जनता आहे, जसे वर चढवते तसे खालीही खेचते, त्यामुळे ही गर्वाची भाषा बरी नाही. मी मी म्हणणारे टिकलेले नाहीत, त्यामुळे त्यांनी जरा दमानं घ्यावं असा सल्लाही त्यांनी दिला. jalgaon हून धर्मेंद्र राजपूत, india aaptak news Marathi.